श्रीगोंदा तालुक्यात चांगले मल्ल तयार व्हावेत यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार. आपल्या तालुक्यात ही सिकंदर तयार होऊ शकतो. मनाची जिद्द व सराव महत्त्वाचा. संभाजीच्या माध्यमातून गोरगरीब पैलवानांना देखील मिळणार कुस्तीचे धडे, आप्पासाहेब सोनवणे यांचे प्रतिपादन. राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजक आप्पासाहेब सोनवणे यांनी गत 2 वर्षापासून श्रीगोंदा येथे राज्यातील, देशातील तसेच देशाबाहेर मोठे मल्ल बोलावून राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन केल्याने तालुका तसेच जिल्ह्यातील कुस्ती शौकीनांना मनसोक्त कुस्ती पाहण्याचा आनंद लुटता आला. ज्या पैलवानांची आपल्याला नावे माहीत नव्हती असे नामांकित पैलवान त्यांच्या देखण्या शरीरयष्टीचे आपल्याला या कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने दर्शन घडवले. ही किमया आप्पासाहेब सोनवणे यांनी साध्य केली. एरवी आपल्याला यात्रेमध्ये कुस्त्या पाहायला मिळतात, त्या ठिकाणी अगदी 2 ते 3 मोठे पैलवान असतात. या स्पर्धेच्या निमित्ताने निवडक मोठ्या पैलवानांना आमंत्रित करून आपल्या तालुक्यातील कुस्ती शौकीनांना त्यांनी मोठी मेजवानी दिली असे म्हणावे लागेल. राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत विजय मिळवणारे अर्थात महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, पंजाब हरियाणा केसरी असे आपापल्या भागातील रुस्तम त्यांनी श्रीगोंदा येथे एकत्रित करून व निकाली कुस्त्या दाखवून कुस्ती रसिकांच्या डोळ्याचे पारणेच फेडले. सिकंदर शेख, शिवराज राक्षे, माऊली कोकाटे, बाला रफिक, सोनू कुमार, गनी, किरण भगत, पृथ्वीराज पाटील, योगेश पवार यासारखे नामवंत पैलवान एकाच ठिकाणी बोलावून व निकाली कुस्ती करण्याचा यशस्वी प्रयोग सोनवणे यांनी साध्य केला, हे मान्यच करावे लागेल. याबरोबरच महिला कुस्तीपटूंचा देखील त्यांनी सन्मान केला. प्रथम महिला महाराष्ट्र केसरी भाग्यश्री फंड या खेळाडूने सुंदर खेळ दाखवत कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचे पारणे फेडले आणि सिकंदर तर सिकंदरच, त्याने तुल्यबळ असलेल्या गनी या पैलवानास आसमान दाखवत आपणच महाराष्ट्र केसरी असल्याचे पुन्हा सिद्ध केले. यामागे सोनवणे यांचा एकच उद्देश की येथील युवकांनी कुस्ती या खेळाकडे आकृष्ट व्हावे, त्यामध्ये आपली रुची दाखवावी व चांगले कुस्तीपटू बनावे. आमंत्रित मोठे पैलवान त्यांचे शरीर, खेळ, डावपेच हे जवळून पाहावयास मिळावे व त्यातून स्फूर्ती घेऊन ते या खेळाकडे आकृष्ट व्हावे. तसेच विजेत्या पैलवानांनी पटकावलेली विविध बक्षिसे, मानाची गदा, त्यांचा होणारा सन्मान पाहून या खेळाविषयी आपुलकी व त्यांचे महत्त्व लक्षात यावे. कुस्तीमुळे शरीर तर तंदुरुस्त राहतेच, शिवाय नाव, इनाम, बिदागी तसेच चांगली नोकरी मिळण्यास देखील मदत होऊ शकते. मनाची जिद्द, मेहनत व चांगला सराव केला तर आपल्या तालुक्यात देखील एखादा सिकंदर तयार होऊ शकतो असे सांगून त्यांनी मल्लांना प्रोत्साहन दिले. ही तशी साधी गोष्ट नाही, त्यासाठी अनेक वर्ष तपश्चर्या करावी लागते, घर सोडून दूर राहावे लागते, तेवढीच मेहनत घ्यावी लागते व सराव करावा लागतो, तेव्हा कुठे पैलवान तयार होतो. आपल्या ग्रामीण भागात चांगले मल्ल तयार व्हावे, त्यांनी आपल्या गावाचे, जिल्ह्याचे व राज्याचे नाव मोठे करावे अशी अपेक्षा सोनवणे यांनी व्यक्त केली. यासाठी ते तालुक्यातील मल्लांना मार्गदर्शन करीत असतात. स्वतः पैलवान व कुस्ती शौकीन असल्याने पैलवान बनवण्यासाठी किती तयारी करावी लागते, किती दिव्यातून जावे लागते हे त्यांना माहीत आहे. गोरगरीब व सर्वसामान्य घरातील मुले देखील उत्तम पैलवान व्हावीत या उद्देशाने त्यांनी संभाजी तालीम सुरू केली असून या तालमीत ते प्रशिक्षणाचे धडे देत आहेत. ज्यांची पैलवान होण्याची इच्छा आहे, मात्र घरची परिस्थिती बेताची आहे, अशा काही मुलांना दत्तक घेऊन घडवण्याचे ते काम करीत आहेत. त्यामुळे तालुक्यातील पेडगाव, पारगाव, बेलवंडी, निंबवी यासारख्या गावातील मल्लांना सोनवणे यांचा अभिमान वाटतो. 2 वर्षात घेतलेले मैदान यामुळे अनेक कुस्तीपटूंना स्फूर्ती मिळाली आहे व अनेक युवक या कुस्तीकडे आकर्षित होत आहेत. तालुक्यात मल्ल घडवण्याची फॅक्टरी अर्थात मोठी तालीम व रुस्तुमे महाराष्ट्र येथेच बनवण्याचा सोनवणे यांचा निर्धार आहे.
नमस्कार, मी आप्पा सोनवणे, श्रीगोंदा. आमची संभाजी तालीम आहे. आम्ही तालीम खोलेले 3 वर्ष झालेत. आत्ता आमच्याकडं 40 ते 50 मुलं आहेत आणि त्यांचा व्यायाम सकाळी पहाटे 5 वाजता रनिंग होऊन सपाट्या, नंतर मेहनत, नंतर लढत अशा पद्धतीने चालू आहे. संध्याकाळी 4 नंतर मुलं येते, 4 ते 7पर्यंत. त्यांचं डायटिंग बी व्यवस्थित आहे. 2 टाईम जेवणाची सुविधा आहे या ठिकाणी. मुलं बी चांगल्या पद्धतीचे व्यायाम करतात. मी 2 वर्षापासून कुस्तीचं मैदान घेत आहे. 26 जानेवारीला चांगल्या पद्धतीने तालुक्यातील लोक मला मदत करतात आणि मी त्यांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो.
प्रतिनिधी LSS news, Ahmednagar.